खरंच पोलीस म्हणून हा खरंच पोलीस असतात त्यांना खबर विचार पाहिजे असं तुम्हाला खरंच पोलीस म्हणून कोण कॉल करता खंयच्या पोलीस स्टेशनार असा तो असा त्या पोलीस स्टेशनार खरंच असा पोलीस जर त्या पोलीस स्टेशन पहिली कॉल करा आणि विचारा हो पोलीस तुमच्या पोलीस असा का बेस्टे कोण पोलीस सांगता बघा आपल्याला पक्के पैसे हा जाऊ आपले हा केली करा नाजाल्यार आपूण तू खच्या पोलीस स्टेशनार विचारा आपूण पोलीस स्टेशनार सांगायला कळ्ळें ऑनलाइन फ्रॉड ऑनलाइन सेंटर आणि ना बोलते ना आई ना बोलते सायबर क्राइम म्हणजे काय ते ना एक कॉम्प्युटर ना जर मोबाईल ना आदि इलेक्ट्रॉनिक इक्विपमेंट एजो वापर करून इंटरनेट आदो कसली क्रिमिनल ऍक्टिव्हिटी करता ते काम सायबर क्राइम असतो सायबर क्राइम उपा केला खूप अशी जात आता तर जे सायबर क्रिमिनल जे असतात ते सोशल मीडिया प्लॅटफॉर्म यूज करतात सायबर क्राइम करतात सोशल मीडिया प्लॅटफॉर्म वॉट्सअप इंस्टाग्राम तारीखीचं एक्झाम्पल दिला एका मनशाने आपलं फेसबुक अकाउंट केला त्या मनशाची आणि फेसबुक प्रोफाईल त्यांनी घातली ती फेसबुक प्रोफाईल आणि काढली आणि ह्या मनशाचे जे फ्रेंड असले त्यांनी रिक्वेस्ट काय आणि त्यांच्याकडून पैसे मागप

तुम्ही त्यांना जसं डिटेल द्यायला घेणार तर तुमचा अकाउंट आहे तो सुद्धा डिटेल द्यायला घेणार आणि तुमचे काही ओटीपी सुद्धा मागता येईल ओटीपी सुद्धा जाहीर करणार चढचे लोक असे त्यांच्या डिटेल्स दिसतात आपले सगळे पर्सनल डिटेल्स आणि खासच सो तुमचे जे सगळे डॉक्युमेंट विनंती आता असे जे सायबर फ्रॉड चालतात का बळी पडणार आणि एक तुमचा एक्झाम्पल देतात की जॉब ऑफर करता ऑनलाईन जॉब ऑफर करता पार्ट टाइम फुल टाइम जॉब आणि त्याच्या तुमचे पर्सनल डिटेल्स सगळे मागतात आणि तुमचा सॅलरी लागतात तुमचं अकाउंट डिटेल्स मागतात ते आणि त्यांना आम्ही सगळे अकाउंट डिटेल्स दिले का दिला आणि ओटीपी शेअर करतात आणि जेव्हा तुम्ही ओटीपी शेअर करतात तुमचे सगळे पैसे जे अकाउंट ते होईल सो अशा अकाउंट वरील बोलवायला आणि तुमचा असं बँकेचे म्हणून कॉल करते बँकेतल्या कॉल so, करते आणि सांगताले की तुमचा क्रेडिट कार्ड ऑफर झाला म्हणतात

yeah